भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. डाव चौरस मांडला, दोघे बसले खेळायला, पार्वतीने डाव जिंकला, देव रुसूनिया गेला. डाव चौरस मांडला, दोघे बसले खेळायला, पार्वतीने डाव जिंकला, देव रुसूनिया गेला. स्वर्गामधून फुलांचा देव वर्षाव करती, स्वर्गामधून फुलांचा देव वर्षाव करती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची त्या भोळ्या शंकराची, भक्ती करा हो देवाची त्या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती, त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. महादेव कैलासाला गेला, डोळे लावून या बसला. महादेव कैलासाला गेला, डोळे लावून या बसला. चिंता लागली पार्वतीला, कसा आणू मी देवाला. चिंता लागली पार्वतीला, कसा आणू मी देवाला. अशी भिल्लीन गोंडीन नाच गायन करती, अशी भिल्लीन गोंडीन नाच गायन करती.
त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. देवदेवादी महादेव मोठा बसायाच्या शून्याचा ओटा. देवदेवादी महादेव मोठा बसायाच्या शून्याचा ओटा. देवदेवादी महादेव मोठा बसायाच्या शून्याचा ओटा. दास ओंकार म्हणे अंबर पर्वत गरजती. दास ओंकार म्हणे अंबर पर्वत गरजती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. भक्ती करा हो देवाची या भोळ्या शंकराची. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती. त्याच्या जोडीला पार्वती संगे घेऊन गणपती.